मी हा प्रयोग बनवलेला आहे. टाकी भरल्यावरती अलार्म वाजतो.
टाकी भरल्यावर अलार्म बजर वाजला.
दाखवतो.
शहरामध्ये उपयोगी आहे. हां, छान. हे काय दुसरा प्रयोग आहे?
शुद्ध पाणी, शुद्ध पाण्यातून लाईट ट्रान्समिट होते आणि अशुद्ध लाईट ट्रान्समिट होते आणि अशुद्ध पाण्यातून लाईट ट्रान्समिट होत नाही.
शुद्ध पाण्यात नाही हां. Very good. तुम्ही काय बनवले? डी जे बनवलाय. हां, हे सर्व साहित्य तुम्ही स्वतः बनवले? तू काय बनवले?
आम्ही हा कूलर कूलर बनवलेला आहे.
पत्र्याच्या डब्यापासून. Very good. हां, तू काय बनवले?
मी रूम हीटर बनवलेला आहे. रूम हीटर रूम हीटर बनवलेला आहे.
हम्म. कश बॉक्स आणि त्यामध्ये
त्यामध्ये एक मोटार आणि बल्ब लावून त्याला बल्ब बसून आवाज येतो.
पवनचक्की आणि घर.
एअर वॉटर बनवला फिल्टर सारखा मॅडम.
फिल्टर सारखा एअर वॉटर. हां.
ह्याच्यात ह्याच्यातला एअर हवेच्या दाबाने का नाही, हवे
हवेच्या
हवेच्या दाबाने तर पाणी लगेच बाहेर पडतं.
हवेच्या दाबामुळं
पाणी बाहेर पडतं.
Okay, very good. तुमचं काय?
ज्वालामुखी.
ज्वालामुखी.
मी ही पुठ्ठ्यापासून हायड्रोलिक क्रेन बनवलेली आहे.
हां.
त्यासाठी मी पुट्ट्यापासून बनवलेला आहे. त्यासाठी दोन इंजेक्शनाचा वापर केलेला आहे.
हं.
कूलर आणि कूलरमध्ये लाईट आणि घरात लाईट तयार केलेली आहे.
कूलरमधली लाईट आणि घरातली लाईट केलेली आहे. Very good.
Motor चालू करायची ना?
नाही ना? तुझा काय प्रयोग आहे?
डीजे.
डीजे काय कसा बनवला?
त्याला साऊंड लागतात आणि पुष्ट पुस्तकं बनवलं.
पुठ्ठ्याचा आणि साऊंडचा. बर, कर बरं स्टार्ट. मोठे.
मी व्हॅक्युम क्लीनर बनवलेला आहे. या व्हॅक्युम क्लीनरमधून कचरा आतमध्ये ओढला जातो.
रात्र आणि दिवस, दिवस आणि रात्री.
कडबा कुट्टी बनवली. ओके. हं. तुम्ही काय बनवलं?
ग्राइंडर.
ग्राय पोकलेन बनवला. हां, व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड.
हवेचा दाब.
हवेचा दाब. हं. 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 हं.
आगेचा प्रकाश.
हं.
कोणाला लिक्विड क्ले हाताला लागत नाही.
हां, Liquid clay, very good.
Liquid clay. हे काय केलंय? स्ट्रॉ स्ट्रॉ पासून ज्वालामुखी.
हां, काय केलं? ते टाकलं त्यातून काय आला बाहेर? लावा रस. तुझं काय?